जिल्ह्यातील सर्वात मोठे शहर असलेल्या अचलपूर परतवाडा शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन वाहून गेली. याच परिस्थितीत पाण्यासाठी हाहाकार माजला असताना शहरातील युवकांनी विविध पक्ष संघटनाच्या माध्यमातून घरोघरी जाऊन पाण्याची वितरण सुरू केल्याने अनेकांची मजुरी पडण्यापासून वाचल्याने मोठा दिलासा मिळाला असून तरुणांच्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आठवडाभरापूर्वी मुख्य जलवाहिनी वाहून गेल्याने जुडवा शहराचा पाणीपुरवठा खंडित झाला होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग काम करतो. सध्या शेतीचे काम सुरू आहेत. मात्र पाण्याच्या भटकंतीसाठी अनेकांना आपली मजुरी बुडवावी लागल्याचे लक्षात आल्यावर शहरातील विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून तरुणांनी पुढाकार घेऊन घरोघरी जाऊन पाण्याचे वितरण केले. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळाला आहे.
पाणी पुरवठा पाईपलाईन आठवडाभरापूर्वी फुटल्यामुळं लोकांना जो पाण्यासाठी दारोदार भटका लागत आहे, नागरिकांना जो त्रास होत आहे पाण्याचा, यासाठी नगर परिषद नियोजन शून्यपणामुळं पाण्याची टंचाई जे लोकांना शून्यपणामुळं जे लोकांना त्रास होत आहे, यासाठी आम्ही दारोदार लोकांना घरोघर पाणी पुरवठा सेवा करत आहे. यासाठी अभयजी मातने, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहे व आमची टीम काम करत आहे. यासाठी विक्की भाऊ सोनपरते, विवेक सोनपरते नगरसेवक यांची मिसेस सौ दुर्गा विवेक सोनपरते ह्या हे आम्हाला आठ दिवसापासून हेल्प करत आहे. आम्ही पाणी पाणी पुरवठा लोकांच्या घरापर्यंत पाणी पुरवठा करीत आहे. हे पाईपलाईन लवकर तात्काळ ते पाईपलाईन दुरुस्त कर.
Bureau report, Vidarbha news, Paratwada.